नमस्कार मित्रांनो, तुमच्या चष्म्याचा नंबर दिवसेंदिवस वाढतोय का हो? किंवा बराच मोठा नंबर झाल्यामुळे तुम्हाला त्रास होतोय का? दिसण्यात अडथळा, सतत डोळ्यांचा ताण, स्क्रीनसमोर काम केल्यावर डोळ्यांची जळजळ आणि मनात सतत एकच विचार, हा नंबर कधी कमी होईल आणि होईल का? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे काही असे शंभर टक्के सोपे नैसर्गिक घरगुती उपाय जे डोळ्यांचा नंबर कमी करण्यात आणि दृष्टी सुधारण्यात खूप मदत करतील. हे उपाय शास्त्रीय कारणांसह पारंपरिक ज्ञान आणि अनुभव, संशोधन या तिन्ही गोष्टींचा संगम आहेत. शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी एक खास डोळ्यांचा व्यायाम आणि आयुर्वेदिक रेसिपी सांगणार आहे जी बहुतेक लोकांना अजिबातच माहीत नसते. तर पहिला उपाय म्हणजे पहिलं हे म्हणजे चष्म्याचा नंबर वाढण्याचं मुख्य कारण. आता उपाय करण्याआधी काही कारणं समजून घेणं महत्त्वाचे आहे. तर कारणं अशी आहेत, सतत मोबाईल किंवा कम्प्युटरचा वापर, कमी अंतरावरून वाचन, सूर्यप्रकाशाची कमी मिळणारी मात्रा, त्याचबरोबर चुकीचा आहार, पाणी कमी पिणे, झोपेची कमतरता, ही सगळी कारणं डोळ्यांवर ताण आणतात आणि मग आपला नंबर वाढतो. आता आहारातून डोळ्यांना पोषण कसं द्यायचं? तर डोळ्यांची दृष्टी चांगली ठेवण्यासाठी काही विशिष्ट पोषक तत्वे गरजेची आहेत. ते म्हणजेच व्हिटॅमिन ए. व्हिटॅमिन ए कशातून आपल्याला मिळेल? तर बीट, पपई, आंबा यातून व्हिटॅमिन ई मिळेल. ओमेगा थ्री म्हणजेच फॅटी ॲसिड्स, जवस, बी, विक्रोड, अक्रोड, माशांचे तेल या सगळ्यातून. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स आपल्याला आवळा, हिरवी पालेभाजी, ब्लूबेरी किंवा जांभूळ यातून मिळतील. प्रोटीन कुठून? तर दूध, डाळी, कडधान्य. आता दररोज सकाळी एक गाजर, एक चमचा जवस बी पावडर आणि एक आवळा मिक्स करून स्मूदी बनवून घ्यायची आणि हे खायचं. ह्यामुळे डोळ्यांच्या स्नायूंची शक्ती वाढते. तर डोळ्यांचा व्यायाम मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे डोळ्यांचा नंबर कमी करण्यासाठी काही व्यायाम आहेत जे खूप महत्त्वाचे आहेत. ते म्हणजेच प्लमिंग. हात चोळून चोळून गरम करा आणि डोळ्यांवर हलकेच ठेवा. एक दोन मिनिटे अंधारात डोळे रिलॅक्स होऊ द्या. त्यानंतर फोकस शिफ्ट करा. काय करायचं, पेन नाकाजवळ धरून हळूहळू हळू दूर करा आणि पुन्हा हळूहळू हळू जवळ आणा. असं पंधरा वेळा करा, म्हणजे दहा ते पंधरा वेळा तुम्ही करा. त्यानंतर figure eight move figure eight movement म्हणजेच डोळ्यांनी हवेत मोठा एट असा आकृती काढा. एकदा डावीकडून उजवीकडे आणि मग उलट.
हे व्यायाम रोज दोन वेळा तरी करा दिवसातून, म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी. आता डोळ्यांसाठी काही घरगुती पाण्याच्या थेरपी मी तुम्हाला सांगते. काय करायचं, सकाळी उठल्यानंतर तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायचं, यामुळे आपल्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडतात. त्याचबरोबर डोळ्यावर थंड पाण्याने शिंतोडे मारायचे, यामुळे रक्ताभिसरण सुधारते. आठवड्यातून दोनदा गुलाब पाणी आणि काकडीचा रस मिक्स करून कापसाने हे सगळं डोळ्यांवर ठेवायचं. त्यानंतर सूर्यनमस्कार आणि प्राणायाम. सूर्यनमस्कार हे डोळ्यांना नैसर्गिक प्रकाश मिळतो, स्नायूवर ताण कमी होतो. आता प्राणायाम कुठला करायचा तर अनुलोम विलोम, भ्रामरी, यामुळे रक्त पुरवठा होतो. सकाळी किमान पंधरा मिनिटे हे केल्याने केवळ डोळ्यांचीच नाही तर संपूर्ण शरीराची स्थिती सुधारते. आता काही आयुर्वेदिक गुपितं मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजेच काय करायचं, त्रिफळा पावडर घ्यायची, पाणी घ्यायचं आणि रात्री पाण्यात भिजवून सकाळी त्या पाण्याने डोळे धुवायचे. म्हणजे त्रिफळा पाण्यात टाकून भिजवून ठेवायचं आणि ते पाणी सकाळी धुवायचं. नंतर घृत सेवन, एक चमचा शुद्ध गाईचं कोमट तूप दुधात मिसळून प्यायचं. त्याचबरोबर आवळा मुरांबा डोळ्यांच्या स्नायूसाठी हे एक उत्तम टॉनिक आहे. आता स्क्रीन टाईमचं मॅनेजमेंट, ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटी, प्रत्येक वीस मिनिटांनी वीस फुटांवर असलेल्या वस्तूकडे वीस सेकंद पहा, हा तुम्ही करा. स्क्रीन ब्राईटनेस बाहेरील प्रकाशानुसार ठेवा. त्याचबरोबर निळ्या प्रकाशापासून बचावासाठी ब्लू लाईट फिल्टर असणारा चष्मा वापरा. मानसिक आरोग्य आणि डोळे यांचा संबंध कसा आहे तर तणावामुळे डोळ्यांवर ताण येतो. ध्यान, संगीत ऐकणं आणि सकारात्मक विचार डोळ्यांच्या आरोग्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, चष्म्याचा नंबर कमी करणे अशक्य नाही, त्यामुळं नियमित घरगुती उपाय, योग्य आहार, व्यायाम आणि जीवनशैलीतले बदल यामुळे तुम्ही दृष्टी सुधारू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, औषधे किंवा शस्त्रक्रिया करण्याआधी नैसर्गिक मार्गांचा प्रयत्न नक्की करा. आजपासूनच सुरुवात करा आणि स्वतःचा अनुभव कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी Pratu's life and living या आपल्या खास चॅनलला सबस्क्राईबही जरूर.